रसिक हो, नमस्कार. मी Sulbha Nandkumar Joshi, जालानगर, छत्रपती संभाजीनगर, एक गवळण सादर करीत आहे. धरा ग धरा दही दूध चोरटा, धरा ग धरा दही दूध चोरटा, लैले बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लैले बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. धरा ग धरा दही दूध चोरटा, धरा ग धरा दही दूध चोरटा, लैले बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लैले बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लैले बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. काय करावे बाई याच्या खोडीला, काय करावे बाई याच्या खोडीला, खडे मारितो माझ्या माठाला, खडे मारितो माझ्या माठाला. खडा मारून बाई याने फोडिले माठा, खडा मारून बाई याने फोडिले माठा, लैले बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लैले बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. धरा ग धरा दही दूध चोरटा, धरा ग धरा दही दूध चोरटा, लैले बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लैले बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. जात मी होते काल मथुरा बाजारी, जात मी काल होते मथुरा बाजारी, वाटेत आडवा आला मुरारी, वाटेत आडवा आला मुरारी. भर रस्त्यावरी माझ्या धरले मनगटा, भर रस्त्यावरी माझ्या धरले मनगटा, लैले बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लैले बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. धरा ग धरा दही दूध चोरटा, धरा ग धरा दही दूध चोरटा, लैले बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लैले बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लैले बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. रात्री चोरावानी आला घरात, रात्री चोरावानी आला घरात, कळले नाही काही मज अंधारात, कळले नाही काही मज अंधारात. थंडीचे दिवस होते भारी गारठा, थंडीचे दिवस होते भारी गारठा, लय लय बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लय लय बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. धरा ग धरा दही दूध चोरटा, धरा ग धरा दही दूध चोरटा, लय लय बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लय लय बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लय लय बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. एका जनार्दनी विनविते राधा, एका जनार्दनी विनविते राधा, शरण मी आले तुझ गोविंदा, शरण मी आले तुझ गोविंदा. चरणावरी ठाव देई कृष्णा तू आता, चरणावरी ठाव देई कृष्णा तू आता, लय लय बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लय लय बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लय लय बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. धरा ग धरा दही दूध चोरटा, धरा ग धरा दही दूध चोरटा, लय लय बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लय लय बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लय लय बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. गोपाल कृष्ण भगवान की जय. धन्यवाद.